सकाळी 11 वाजता सुरू झालेला आमचा ट्रेक साधारणपणे 5 वाजता संपलेला आहे. 9 किलोमीटरचा प्रवास करून आमचे छोटे ट्रेकर्स पवार सरांची काव्या आणि माझा राजवीर या दोघांनीसुद्धा आघाडीवर राहत हा ट्रेक पूर्ण केलेला आहे. आणि आमचा हा ट्रेक 9 किलोमीटरचा साधारणपणे 19,000 स्टेप असणारा हा ट्रेक सह्याद्रीच्या कुशीत वासोटा किल्ला बोटिंग प्लस ट्रेकिंग असा दुहेरी आनंद घेत आमच्या सर्व शिलेदारांनी अतिशय आनंदात केला. आणि समोर आमची बोटसुद्धा दिसत आहे. त्या बोटीकडे आता आम्ही जातोय. त्या बोटीतून आमचा स्टॉपपर्यंत 45 मिनिटाचा प्रवास आहे. एक 45 मिनटं आम्हाला आता विश्रांती मिळणार आहे. खूप छान आनंद सगळ्यांनी यामध्ये घेतला. असाच आनंद पुढच्या काही ट्रेकमध्ये आम्ही घेणार आहोत असा सर्वांनी आम्ही निश्चय केला आहे. शरीरासाठी हा ट्रेक आम्ही सर्वजण करणार आहोत असा एक निश्चय चांगला केलेला आहे.